नमस्कार, तुम्हा सर्वांचं at the rate revision book M P S C U P S C मध्ये स्वागत आहे. या लेक्चरमध्ये आपण एका करंट अफेअर्सची चर्चा करणार आहोत, जो की गेल्या पाच सहा दिवसापासून खूप चर्चेत आहे, कारण एका आयोगाच्या आयुक्तांची निवड करण्यात आलेली आहे आणि तो टॉपिक खूप चर्चेत आहे. तो का चर्चेत आहे ते आपण बघूया. तर विषय असा आहे की जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे, त्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे आहेत आणि हे अठरा फेबला रिटायर होतील. तर यांच्या जागी ज्ञानेश कुमार यांची निवड केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल यामध्ये विशेष काय आहे? एखाद्या आयोगाच्या जर आयुक्तांची रिटायरमेंट होत असेल किंवा ते पद रिक्त होत असेल तर त्या ठिकाणी नवीन एखाद्या व्यक्तीची निवड करणं हे यामध्ये विशेष काय आहे? तर विशेष हे आहे की आपल्याला माहिती आहे आपल्या देशामध्ये या अगोदर मुख्य निवडणूक आयुक्त आणि जे इतर निवडणूक आयुक्त आहेत यांच्या नियुक्तीसाठी विशेष असा कुठला कायदा नव्हता. मात्र ज्ञानेश कुमार यांची जी निवड करण्यात आलेली आहे ती पहिल्यांदा आपल्या देशात एका नवीन कायद्याद्वारे करण्यात आलेली आहे. म्हणजेच मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्तांसाठी आता एक कायदा आहे आणि त्या कायद्यामध्ये ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्यानुसार इथून पुढं यांच्या नियुक्त्या केल्या जातील. मात्र आपल्याला माहिती की या अगोदर असा कुठला विशेष कायदा नव्हता. ओके, तर या कायद्यामध्ये कोणत्या तरतुदी आहेत किंवा या कुठल्या तरतुदीमुळं हा कायदा सध्या चर्चेत आहे ते बघण्या अगोदर आपण निवडणूक आयोगाच्या काही बेसिक तरतुदी बघूयात. तर आपलं जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे या आयोगाच्या ज्या तरतुदी आहेत त्या संविधानाच्या आर्टिकल तीनशे चोवीस पासून आर्टिकल तीनशे एकोणतीस पर्यंत केलेल्या आहेत. आणि सध्याची या आयोगाची रचना कशी आहे तर या आयोगामध्ये एक मुख्य निवडणूक आयुक्त असतील प्लस त्यांच्याबरोबर दोन इतर निवडणूक आयुक्त असतील. ओके, आणि यांचा जो कार्यकाळ आहे तो सहा वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत यांचा कार्यकाळ असतो. आणि हे जे मुख्य निवडणूक आयुक्त किंवा निवडणूक आयुक्त आहेत यांच्या नावाची जी शिफारस आहे ती केंद्र सरकार हे राष्ट्रपतीकडे करतं आणि मग राष्ट्रपती त्यांची या पदांवरती नियुक्ती करतं. म्हणजेच या पदावरती जी नियुक्ती आहे ती करण्याचा अधिकार कोणाला आहे तर तो राष्ट्रपती यांचा अधिकार आहे. ओके, तर या गोष्टीला सुरुवात कुठून झाली किंवा याचा विषय कुठून स्टार्ट झाला तर दोन हजार तेवीस मध्ये याविषयी म्हणजेच मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्ताची जी नियुक्ती आहे याविषयीचा एक मुद्दा सुप्रीम कोर्टकडे गेला आणि त्या मुद्द्यामध्ये निर्णय देताना सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं केंद्र सरकारला की हे जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत आणि जे इतर निवडणूक आयुक्त आहेत यांच्या नियुक्तीसाठी एक कायदा असला पाहिजे, कारण यामधून देशातल्या लोकांना हे कळेल की यांची नियुक्ती कुठल्या बेसिसवर केल्या जाते किंवा ती कशा पद्धतीने केल्या जाते, त्यामुळे यामध्ये पारदर्शकता देखील राहील. तर त्यासाठी तुम्ही काय करा, एक या कायद्यामध्ये एक पॅनल देखील असलं पाहिजे, जे पॅनल या आयुक्तांच्या किंवा इतर निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीसाठी ते पॅनल त्यांच्या नावाची शिफारसी राष्ट्रपतीकडे करेल. तर त्यासाठी एक पॅनल असलं पाहिजे, असं देखील तरतूद करा. आणि त्या पॅनलमध्ये पंतप्रधान प्लस लीडर ऑफ अपोजिशन लोकसभाचे प्लस सी जे I हे असतील. ओके, असं सुप्रीम कोर्टने दोन हजार तेवीस मध्ये सांगितलं. मग त्यानंतर केंद्र सरकारने काय केलं, तर दोन हजार तेवीस मध्येच केंद्र सरकारने कायदा केला आणि त्या कायद्याचं नाव काय होतं, तर मुख्य निवडणूक आयुक्त आणि अन्य निवडणूक आयुक्त सेवा शर्ती नियुक्ती आणि पदाचा कालावधी या नावाचं जे बिल आहे ते संसदेमध्ये आणलं आणि संसदेमध्ये हे बिल पारित करून त्यांना पास करून घेतलं आणि याच नावाचा नंतर कायदा तयार केला. आणि याच कायद्यानुसार सध्याचे जे ज्ञानेश कुमार आहेत यांची नियुक्ती याच कायद्याने केलेली आहे. ओके, तर मग यामध्ये चर्चा का होतीये, तर जे आपल्या पाठीमागच्या स्लाइडमध्ये बघितलं, सुप्रीम कोर्टने सांगितलं होतं की या पॅनलमध्ये पंतप्रधान, विरोधी पक्षनेते लोकसभेचे आणि चीफ जस्टिस ऑफ इंडिया हे असतील. मात्र या कायद्यामध्ये तरतूद करताना केंद्र सरकारने अशी केली की सी जे I जे आहेत यांचा समावेश नसणार आहे या कायद्यामध्ये. म्हणजेच या आयुक्तांची नियुक्ती करण्यासाठी जे पॅनल बनवलं जाईल त्यामध्ये सी जे I यांचा समावेश नसेल आणि सी जे आय ऐवजी यांनी काय केलं, तर जे कॅबिनेट मिनिस्टर आहेत यांची हे एक कॅबिनेट मिनिस्टर असतील असं या कायद्यामध्ये सांगितलं. ओके, तर हे करण्यामागचं कारण असं असू शकतं की आपली आपल्या ज्या संस्था आहेत किंवा जे आपलं एक्झिक्युटिव्ह, लेजिस्लेटिव्ह आणि ज्युडिशरी आहे हे स्वतंत्रपणे काम करतं आणि या या संस्थांमध्ये एकमेकांचा हस्तक्षेप नसतो. चेक अँड बॅलन्स असतं, मात्र हस्तक्षेप नसतं. आणि याच कारणाचा आधार घेऊन कदाचित केंद्र सरकारने कायदा बनवताना त्या पॅनलमध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया ऐवजी एका कॅबिनेट एक कॅबिनेट मिनिस्टर असतील अशी तरतूद केलेली आहे. ओके, तर हे दुसरं कारण आहे की हा जो विषय आहे तो चर्चेत राहण्यामागचं. ओके, आता यानंतर जर आपण सध्याची परिस्थिती बघितली तर ती काय आहे हे बघितलं तर एक सर्च कमिटी असेल. ओके, त्या सर्च कमिटीमध्ये जे लॉ अँड जस्टिसचे मिनिस्टर आहेत केंद्रातले ते असतील आणि त्यांच्यासोबत दोन मेंबर असतील, आणखी दोन मेंबर असतील आणि ते जे काही आपले सेक्रेटरी आहेत या सेक्रेटरी रँकपेक्षा खालच्या रँकचे नसतील. ओके, तर एकंदरीत अशी या सर्च कमिटीमध्ये तीन लोक असतील. यामध्ये Minister of Law and Justice असतील, त्याचबरोबर आणखी दोन मेंबर असतील जे की सेक्रेटरीपेक्षा खालच्या रँकवरचे नसतील. असे एकंदरीत तीन लोक असतील. आणि हे तीन लोक काय करतील तर यांचं काम असेल सर्च कमिटी, म्हणजे यांचं काम असेल सर्च करण्याचं. तर हे पाच लोक पाच लोकांच्या नावाची शिफारस करतील, म्हणजे जे असे पाच लोक असतील की जे हे पदभार करण्यासाठी पात्र असतील आणि या पाच लोकांची जी शिफारस आहे ती या पॅनलकडे करेल. आणि या पॅनलमध्ये कोण आहे सध्या तर पंतप्रधान, लीडर ऑफ अपोजिशन आणि एक कॅबिनेट मिनिस्टर, हे तिघं मिळून काय करतील तर या पाच लोकांच्या पैकी एकाची शिफारस ही राष्ट्रपतीकडे करतील आणि मग राष्ट्रपती त्या व्यक्तींची मुख्य निवडणूक आयुक्त किंवा इतर निवडणूक आयुक्तांमध्ये त्यांची नियुक्ती करतील. एकंदरीत सध्याची परिस्थिती ही आहे. तर हे हेच कारण आहे की जे सी जे आय आहेत यांचा सी जे आयचा समावेश न ठेवता यांनी काय केलं तर जे एक कॅबिनेट मिनिस्टर असतील असं सांगितलं या कायद्यामध्ये, त्यामुळे हा विषय चर्चेत आहे. ओके, यानंतर आपण हे बघूयात की जे मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त आहेत यांच्या नियुक्तीसाठी कुठलं पॅनल असलं पाहिजे याबद्दल एखाद्या आयोगाने किंवा एखाद्या रिपोर्टमध्ये काही सांगितलेलं आहे का? तर एकोणीसशे नव्वद मध्ये गोस्वामी कमिशनने दोन तरतुदी केल्या होत्या. त्यामध्ये पहिली तरतूद ही मुख्य निवडणूक आयुक्तांसाठी होती आणि दुसरी तरतूद इतर निवडणूक आयुक्तांसाठी होती. तर जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत तर यांची नियुक्ती करण्यासाठी पॅनलमध्ये C J I plus leader of opposition असले पाहिजे असं या कमिशनने सांगितलं होतं. आणि त्याचबरोबर जे इतर इलेक्शन कमिशनर आहेत म्हणजेच इतर निवडणूक आयुक्त आहेत यांच्या नियुक्तीचं जे पॅनल असेल तर त्या पॅनलमध्ये Chief Justice of India, leader of opposition plus Chief Election Commissioner म्हणजेच मुख्य निवडणूक आयुक्त या तिघांचा समावेश असला पाहिजे. अशा एकंदरीत त्यांनी दोन वेगवेगळ्या तरतुदी केलेल्या होत्या. त्यानंतर जे सत्तरावं कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट बिल होतं एकोणीसशे नव्वद मध्येच ते आलेलं आणि यांनी गोस्वामी कमिशनच्याच काही गोष्टींमध्ये फेरबदल करून किंवा गोस्वामी कमिशनचाच आधार घेऊन या पॅनलमध्ये कोणती लोक असले पाहिजे हे सांगितलं होतं. तर जे सत्तरावं संविधान संशोधन बिल होतं त्यामध्ये असं सांगितलं होतं की जे राज्यसभेचे चेअरमन आहेत त्यांच्याबरोबर जे लोकसभेचे स्पीकर आणि लोकसभेचे जे विरोधी पक्षनेता आहेत या तिघांचं मिळून एक पॅनल असलं पाहिजे आणि हे पॅनल मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीसाठी शिफारस करेल असं हे या ठिकाणी सांगितलं होतं. त्यानंतर National Commission to Review the Working of the Constitution report दोन हजार दोन या रिपोर्टमध्ये असं सांगितलं होतं की हे जे पॅनल असेल तर या पॅनलमध्ये कुठली कुठली लोक असली पाहिजे, तर त्यामध्ये P M plus leader of opposition Lok Sabha plus leader of opposition opposition Rajya Sabha plus speaker plus deputy chairman या एवढ्या लोकांचं मिळून एक पॅनल असेल. आणि हे पॅनल या जे काही मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त आहेत यांच्या नावाची शिफारस ही राष्ट्रपतीकडे करतील असं या ठिकाणी सांगितलं होतं. त्यानंतर जे दोन हजार पंधरामध्ये लॉ कमिशन आलं होतं त्या कमिशनमध्ये या पॅनलमध्ये कोण असलं पाहिजे, तर त्यांनी असं सांगितलं होतं की या पॅनलमध्ये पंतप्रधान, लोकसभेचे विरोधी पक्षनेता तसंच चीफ जस्टिस ऑफ इंडिया या तिघांचा समावेश असला पाहिजे. आणि सेम ज्यावेळेस ही केस सुप्रीम कोर्टमध्ये गेली तर सुप्रीम कोर्टने दोन हजार तेवीस मध्ये हेच सांगितलं की या पॅनलमध्ये पंतप्रधान, लोकसभेचे विरोधी पक्षनेता आणि चीफ जस्टिस ऑफ इंडिया हे असले पाहिजे. मात्र ज्यावेळेस कायदा तयार झाला दोन हजार तेवीस मध्ये तर त्या कायद्यामध्ये अशी तरतूद केली होती की या पॅनलमध्ये पंतप्रधान प्लस लीडर ऑफ अपोजिशन आणि प्लस एक कॅबिनेट मिनिस्टर असतील. ओके, तर हे या ठिकाणी तुम्हाला लक्षात येत असेल की जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहे यांच्याऐवजी या ठिकाणी या कायद्यामध्ये एक कॅबिनेट मिनिस्टर घेतलेले आहेत आणि यामुळेच हा विषय गेल्या पाच सहा दिवसापासून चर्चेमध्ये आहे. ओके, यानंतर परत एकदा आपण ज्या काही निवडणूक आयोगाच्या बेसिक गोष्टी राहून गेलेल्या आहेत त्या बघूयात. तर जे आपलं निवडणूक आयोग आहे त्याची जी स्थापना आहे ती जानेवारी पंचवीस एकोणीसशे पन्नास मध्ये झालेली आहे. ओके, आणि ही जी संस्था आहे ती एक संविधानिक संस्था आहे, म्हणजेच कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे, कारण या संस्थेची स्थापना ही संविधानाद्वारे करण्यात आलेली आहे, त्यामुळे ही संस्था संविधानिक संस्था आहे. आणि या आयोगाच्या ज्या तरतुदी आहेत त्या संविधानामध्ये आर्टिकल तीनशे चोवीस पासून आर्टिकल तीनशे एकोणतीस पर्यंत केलेले आहेत. ओके, जे काही या मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीची जी गेल्या पाच सहा दिवसापासून खूप चर्चा होत आहे त्याबद्दलचे आपण आतापर्यंत सर्वच मुद्दे कव्हर केलेले आहेत आणि आशा करतो की ते तुमच्या लक्षात आले असतील. या लेक्चरमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching this video. Jai Hind.